नमस्कार, मी भार्गवी. अखंड महाराष्ट्राचे कुलदैवत आई भवानी देवीला व हिंदवी स्वराज्याचे संस्थापक श्री छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करून पुन्हा एकदा आपल्या मी भार्गवी या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत करते. आज आपण स्वराज्यातील एका महत्त्वाच्या किल्ल्याची माहिती जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी छत्रपती शंभूराजे महाराज यांचे बलिदान मास आता आपण पाहत आहोत, तो आपण सर्वांनी पाहून छत्रपती शिवाय शंभू राजांचे धर्मासाठी केलेल्या त्यागांचे महत्त्व समजून घेण्याचा प्रयत्न करूया. हा बलिदान मास का आणि कसा पाळावा याचा व्हिडिओ अवश्य पहा, त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलीच आहे. मागाशी म्हटल्याप्रमाणे आज आपण स्वराज्यातील एका महत्त्वाच्या किल्ल्याची माहिती जाणून घेणार आहोत आणि तो गड म्हणजे राजगड. गडांचा राजा, गडांचा राजा आणि राजांचा गड म्हणून प्रसिद्ध असलेला राजगडाला विशेष ऐतिहासिक महत्त्व आहे आणि त्याचे मुख्य कारण म्हणजे स्वराज्याची पहिली राजधानी म्हणून राज राजगडाची ओळख आहे. छत्रपती शिवाजी महाराज सर्वाधिक वास्तव्य असलेला हा राजगड किल्ला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पहिल्या पत्नी आणि शंभूराजांच्या आई म्हणजे महाराणी सईबाई यांची राजगडावर समाधी आहे. मराठेशाहीचे तिसरे छत्रपती राजाराम महाराज यांचे जन्मस्थान म्हणजे रायगड किल्ला, राजगड किल्ला. समुद्रसपाटीपासून सुमारे तेराशे पंच्याण्णव मीटर उंच असलेला हा किल्ला पुण्यापासून चाळीस ते पंचेचाळीस किलोमीटर अंतरावर आहे. बहामनी राजवटीमध्ये मुरुंबदेव म्हणून ओळखला जाणारा हा किल्ला स्वराज्यात राजगड म्हणून प्रसिद्ध झाला.
पुण्यातील भोर तालुक्यात असलेल्या या किल्ल्यावर पाली गावातून किंवा गुंजवणे गावातून जाता येते. गिरिदुर्ग प्रकाराचा राजगड हा किल्ला गिरिदुर्ग प्रकाराचा राजगड हा किल्ला वेल्हे गावापासून सोळा किलोमीटर अंतरावर आहे. राजगडाची नैसर्गिक रचना अशी आहे की शत्रूला हा किल्ला जिंकणे म्हणजे अतिशय अवघड अशी कामगिरी होती. म्हणजे चोहोबाजूंनी डोंगराळ भाग, दर्या किंवा नद्या तरी आहेत. म्हणून श्री छत्रपती शिवाजी महाराजांनी जवळपास पंचवीस वर्ष स्वराज्याची राजधानी म्हणून निवडलेला हा किल्ला होता. रायगडाचा घेरा हा तब्बल बारा कोसांचा आहे. म्हणजे म्हणजे साधारण अडतीस किलोमीटरचा घेरा आहे. गडांचा राजा म्हणजे दुर्गराज. राजगड किल्ला हा छत्रपती शिवाजी महाराजांची महत्वाकांक्षेची उंची दाखवतो. तसंच तर किल्ले रायगड हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या कर्तृत्वाचा विस्तार दाखवितो. इसवी सन सोळाशे पंचेचाळीस मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला ताब्यात घेतला तेव्हा हा किल्ला म्हणावा तेवढा सुस्थित सुस्थित नव्हता. म्हणून असे म्हणतात की इसवी सन सोळाशे सेहेचाळीस मध्ये श्री छत्रपती शिवाजी महाराजांनी राजगडाजवळच असलेला तोरणा किल्ला ताब्यात घेतला. तेव्हा तोरणा किल्ल्यावर सोन्याच्या मोहरांनी भरलेले सात हंडे सापडले होते व त्या संपत्तीतून राजगडाचे बांधकाम पूर्णत्वाला गेले होते. अशा या राजगड किल्ल्याचे आज आपण दर्शन घेणार आहोत. राजगड किल्ल्याला जाताना आपल्याला दोन वाटेने जाता येते. पहिली वाट पहिली वाट ही गुंजवणे गावाहून जाता येते. दुसरी वाट ही पाली गावावरून जाता येते. राजगड किल्ल्याचे चांगले दर्शन व्हावे यासाठी आपण गड चढताना गुंजवणे गावा गुंजवणे गावाहून गड चढायला सुरुवात केली व खाली उतरताना पाली गावावरून गड उतरलो. पाली गावाहून गड उतरलो. गुंजवणे गावाहून राजगडाला जाताना दोन वाटेने जाता येते. आपण ज्या वाटेने गेलो ती वाट राजगड किल्ल्या राजगड किल्ल्याच्या चोर दरवाजा चोर दरवाजाकडे घेऊन जाते. गुंजवणे गावाजवळ वन वन विभाग खाते याचे प्रति व्यक्तीचे पाच रुपयाची पावती घेऊन आपण गड चढायला साधारण सकाळी आठ वाजता सुरुवात केली. त्यानंतर त्यानंतर जाताना आपणास वन वन विभागाने लावलेले फल बरीच काही माहिती फलक वाचण्यास मिळाले.
साधारणपणे या वाटेने जायचे ठरल्यास दोन ते तीन तासांचा कालावधी लागतो. पायवाट चांगली आहे. जसा गड जवळ यायला लागतो तशी अंगावर येणारी चढाई सुरू होते. इथे सुरक्षेसाठी पायऱ्या व रेलिंग लावण्यात आली आहे. राय राजगडाची ची रचना सहा वेगवेगळ्या दिशेने असणारे टोक म्हणजे माची व उंचसा बालेकिल्ला अशी आहे. आपण ज्या वाटेने आलो ती वाट म्हणजे चोर दरवाजा. या वाटेने आपण पद्मावती माचीवर घेऊन येऊन पोचलो. चोर दरवाजाने थोडेसे पुढे आल्यावर आपणास एक छोटे तलाव दिसतो. त्याच्या जवळ पद्मावती देवीचे मंदिर आहे व पिण्याच्या पाण्याचे टाके आहे. पद्मावती देवीच्या मंदिरासमोर थोडे पुढे आल्यावर श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या पहिल्या पत्नी व धर्मरक्षक श्री छत्रपती संभाजी महाराज यांच्या आईसाहेब म्हणजे महाराणी सईबाई यांची इथे समाधी आहे. शंभूराजे फक्त दोन वर्षाचे असताना त्यांच्या आई म्हणजे महाराणी सईबाई यांचा राजगडावर निधन झाला. स्वराज्यावर दुःखाचा डोंगर कोसळला होता आणि नेमकं त्याच वेळी अफजल खान चाळीस हजार सैन्य घेऊन शिवाजी को जिंदा या मुर्दा लेकर आऊंगा अशी शपथ घेऊन स्वराज्यावर चाल करून आला होता. आणि असा दुर्दैवी काळ असतानाही माझ्या राजाने माझ्या राज माझ्या महाराजांनी प्रतापगडाच्या पायथ्याशी अफजल खानाचा कोथळा बाहेर काढला होता. धन्य ते जिजाऊ आणि धन्य ते शिवबाराजे. महाराणी सईबाई यांची समाधी स्थळाचे दर्शन घेऊन वरच्या बाजूने पा पुरातत्व काळातील राम रामेश्वराचे मंदिर दीपामाळ आहे. त्यापुढे अंबरखाना म्हणजेच दारूखाना व राजवाडा याचे अवशेष बघायला मिळतात व तिथे एक सर सदर ही पाहायला मिळते. हे सर्व पद्मावती माचीवर पाहण्यास मिळते. राजगडावर सध्या डागडुजी व इतर सुशोभीकरणाचे काम चालू आहे.
तिथून पुढे आल्यावर उजव्या बाजूला गेले गेले तर पाली दरवाजा व तिकडची तटबंदी दिसते. राजगड किल्ल्याचा सर्वात वरचा भाग म्हणजे बालेकिल्ला. ही वाट खूपच कठीण आणि खूपच अवघड आहे. अंगावर येणारी चढाई आहे. बालेकिल्ल्याचा पहिला दरवाजा म्हणजे महादरवाजा. महादरवाजाच्या आजूबाजूला दोन भरभक्कम मोठे बुरुज आहेत. प्रतापगडाच्या पायथ्याशी श्री छत्रपती शिवाजी महाराजांनी विष लावलेल्या वाघनखांनी अफजल खानाचा कोथळा बाहेर काढला होता व श्री छत्रपती शिव व श्री छत्रपती शिवाजी महाराज तिथून परत निघून गेले. पण पण अफजल खान जिवंत राहिला तर अशी शंका संभाजी कावजी या मावळ्याच्या मनात आली आणि त्या मावळ्याने अफजल खानाचे शिर धडा वेगळे केले आणि ते मुंडके घेऊन श्री छत्रपती शिवाजी महाराजांसोबत राजगडावर आले आणि ते मुंडके आणि ते मुंडके बालेकिल्ल्याच्या महादरवाजा महादरवाजाच्या आजूबाजूला एका बुरुजात को एका बुरुजात इमान इतमाने पुरण्यात आले होते. त्यावेळी राजमाता जिजाऊ म्हटल्या होत्या की वैरी वैरी संपला आणि वैरही संपले, म्हणून रोज या बुरुजावर दिवाबत्तीची सोय करावी. धन्य ती जिजाऊ, धन्य ती राजमाता आणि धन्य तिचे संस्कार. पद्मावती माची ही सर्वात प्रशस्त माची आहे. संपूर्ण राजगड बघण्यास दोन दिवस लागतात. वेळेअभावी आणि या चिमुकलीमुळे इतर दोन इतर दोन माची म्हणजे सुवे सु सुवेळा सुवेळा माची आणि संजीवनी माचीपर्यंत आपण जाऊ शकलो नाही. इथेही बघण्यासारखे छान पॉइंट्स आहेत. तुम्ही राजगडाला भेट दिल्यावर ते नक्कीच बघा. आता आपण आता आपण पाली गावावरून गड उतरणार आहोत. पाली दरवाजा पाली दरवाजा करून गड उतरणार आहोत.
असा हा आजचा राजगड प्रवास होता. म्हणूनच इतिहासकारांनी राजगड म्हणजे धर धर्तीवरचा स्वर्ग असे वर्णन केले आहे. आतापर्यंत तीन तीनशे चाळीसपेक्षाही जास्त सबस्क्रायबर्स आपल्यासोबत जुळले. स्पेशली thanks to Ganesh दादा. गणेश दादांनी फक्त एका दिवसात पन्नासपेक्षाही जास्त सबस्क्रायबर्स आपल्यासोबत जुळवून दिले आणि आणि त्यांच्या सर्व मित्र परिवारात हे शेअर केल्याबद्दल धन्यवाद. आपण चॅनलला सबस्क्राईब व लिंक शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.